काय आजारी पडले गेले वैताग. हे गोळ्या खावा, हे औषध पाच. पोराच्या मागं लागले, तास झाला का औषध पिन. बघा हे टोपलं, पोरग काय औषध पिना. त्यात थोडं पाणी सकट ओतलंय. कडू लागतंय मला, कडू लागतंय मला म्हणते. बापू धर औषध द्या रे बापा. बघा कसा झोपलाय बघा, आणि औषधच पिना या. काय करायचं ह्या पोराला आणि काय नाही. अहो तुम्ही तर सांगितलं.
बापू पी घे, ताप येत नसतं बापू, औषध पे द्यावं पुन्हा रात थोडं पी, थोडं पी.
हा थोडं पी, ह्यातलं थोडं पी, थोडंच पी.
हां, तुला उद्या लागणार नाही तर मग.
हा लग्न येतो ना तू गावात?
हां,
गावात लग्न येत ना? हा, मग तुला आईस्क्रीम चालायला लग्नात या. कुल्फी देते मग, पैसे देतो ह्याला देतो.
ही बाप्पाला औषध पी बापा, मग ताप येत नाही.
गेले बाबा.
आजची दिवस पी, उद्यापासून काय लागत नाही मग. आज जर ताप नाही ना ना मग उद्या औषध प्यायचं नाही, कुठलंच प्यायचं नाही. आलं लक्षात? हां, आजच्या दिवस ये फक्त ये.
उद्या नको त्याला औषध पाजत.
अहो काढून ठेवले बापूला का.
ये गेले बाबा.
ये तुझ्या हातानं तर पी.
तुझ्या हाताने पी. सकाळी अगो बापून असं घट्ट दिसलं पिलं मग.
सकाळ प्यायचं का? आणि आता प्यायला ना बापू, मग रातभर तापच येत नाही. बघा दवाखान्यातनं आता आले वायसं बरं वाटायला लागले दवाखान्यातनं आल्यामुळं.
काय पोरग काय काय पोरग पिणं वाटतं खरंच चालत मला तुला ताप आहे का बघ.
बघ मग बरं, मोनाला औषध पिल्यामुळे मोनाचा ताप नाही होला बघ ती बघ.
मना हुशार आहे का? ती हुशार आहे की बाप्पू येडा बापू आहे. हाय ना बापू? उठ धर. उठ पण धर औषध पी. उठ की रे बाप्पा. तोंड तोंडाला हात लावून बसले.
जो जोपर्यंत ते औषध पित नाही तोपर्यंत त्याला मोबाईल द्यायचं नाही, काहीच द्यायचं नाही त्याला.
नाही
लग्नाला न्यायचं नाही, कशाला न्यायचं नाही.
कशाच नाही जाणार त्याला, इथं घरीच ठेवायला. तुला कशाला नाही जाय. उठ की रे बाप्पा. पी घे तुझ्या हाताने. हा धर. पाणी वतलंय मी
ती पाणी आहे ते, पाणी आहे ते, नुसतं पाणी आहे.
हा.
बरोबर पी डोळं झाकून प्यायला की फाट दिशी की पे डोळं झाकून. इथं पुढं बस.
आता कसा पितोय बघा ते. तुम्हाला येत नाही प्यायला.
ए बापूचा नाद करायचा नाही.
हा
बस तू पी इथं बसून पी, डायरेक्ट तोंड डोळं झाकून पी.
पी बाबा पी धर. हा हा थोडं पी धर.
भैया
पाणीच आहे सगळं. हा हा धर ये.
उठून ये, उठून. कसा येते बघा या बघा,
त्याला प्यायचं नसल्यावर तसा करतोय.
बघा कसा येते.
धर.
पुढं सर, पुढं सर, चटईवर नको, पुढं सर,
सर पण
पुढं सर तू.
पी.
तुझ्या हाताने पी. ह्या पी.
पी तुझ्या हातात. ओके, फोन तुझ्यापाशी. हा पी. औषध हा पी पी. आता कसा पितोय बघा.
दोन्ही हातांचा दमान घे, सांडू नको.
पाणी सगळं ओतलं या.
सांडू नको. ड- हा, तोंडात घाल.
पी.
पी का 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 पी. अरे सांड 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 सांड.
कुठे चालत आहे?
अरे ध
असं धर. हा. मग तुला मांडी ठेवूनच पाजावं लागेल मला.
बापू, नीट औषध प्यायचं असतं बापू.
मिक्सिंगचं औषध आहे व.
मग अरे आता आजच्या दिवस प्यायचं आहे.
आजच्या दिवस पी. धर गेलं बाप्पा. नाही पेत, राहू दे.
आणि बापू धरून इकडं कसं पेत नाही बघू.
वाटल जा बाप. वतून ठेवू का मग? नाही पेत म्हणल्या. पे काय रे बाप्पा. काय ह्या बापूंचे जीव माझा अलीकडे आणला. पिवे
आजारी पडले औषध प्यायचं असतं बापू, मग बरं होणार. असं बरं होत नसते ताप.
नाही, बरा होत नाही लवकर बाप्पा.
तुझ्या गोळ्या औषध घेतलं होतं?
खाल्ल्या बाया हो. माझी ही गोळ्या खाताना इथं उलटी येते. गोळ्याच खायचं सवय.
बरं ती औषध पी, तुला स्टेपसाईची गोळी देतो मग चुकून खायची.
हा गोळी आहे ना.
ही औषध पिलं की ती चुकून खायची, मग लई भारी लागते तोंडात.
ये बाप्पा.
ये कडू लागत नाही मग. हे औषध पिलं आणि ती तू गोळी खाल्ली, लय भारी होत आहे.
हा मग कडू लागत नाही. ये बाप्पा ये.
हां, स्टेप्साची गोळी आणली मी, दुपारीच आणली, तुला माहीत आहे होतं. हे दाखवत नाही काय की.
दाखवू मला काय लागत. धर.
अहो इथंच आहे. आधी ही गोळी खाल्ली, ही ही औषध प्यायचं आणि पुन्हा खायची. आणि इकडे ती कोक.
कड लाव थोडी.
हां, पण आधी ही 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 औषध प्यायचं आणि पुन्हा ती खायची.
कड लाव जरा.
आणि इकडे ती फोडू नको, मी फोडून देतो. ये बरं पी औषध पी पुढे ये.
त्याला येतो फडायला. मार इकडे ती माझ्या माझ्या गोळ्या पिऊन अरे पी की बाप्पा, अरे का बरं येड्या करतोय रे?
ही औषध पिऊन ती खायची म्हणजे कडू लागत नाही. ती गोड गोड आहे.
घाट दिसलं प्यायचा मग असं डोजा काय असं प्यायचं, पाणी प्यायचं आणि गोळी खायची.
हम्म, लगेच पाणी पिय आहे लगेच.
ये.
ये.
हा थोडं ये मग.
हम्म. तुझ्याकडून सांडल बापूर.
कसं प्या
हम्म. थोडा राहिले पी, पाणी होते आता.
पाणी उठलं.
पाणी होत होते, पाणी होत. हे का बस पियलं बघ बापू.
म्हणे तुला येतं का प्यायला?
बापू नाद करायचा नाही.
दमान प्या.
दमान पी. हा, पाणी पाणी पिऊ तिला, पाणी पाणी पिऊ दी.
नाही नाही, ह्यात पाणीच वाटते. दमान
पाणी पी. ही पाणी दे की आधी.
उलटी सारखं. हा
बास झालं की ते टोपणातलं.
हा प्यायला.
चोबर बाबू. हम्म. बस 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 बस. आणि ती गोळी खा, ते स्टेप्स चुकून खा, म्हणजे भारी वाटते.
जा आता मागं सर.
ते गोळी इथे तुला सोडा सोडा येते गोळी.
सोडली.
दी तरी फडकीच्या खायला कसं
लावायचं नाही लगेच हो, परत लावायचं परत
का?
हा ती गोळी खाऊ द्या आधी.
गोळी खाता
हा.
बघा बापू गोळ्या खायला किती दम होते बघा.
काय औषध प्यायला नको म्हणतो या.
हम्म.
तुला काय जेवण
बघा नुसतं औषध मिक्सिंगचं औषध आहे आणि ही औषध जरा डेंजर आहे, म्हणजे कडू लागते म्हणून ती पेनावं.
कड लागतंय तर
पण पेल्याशिवाय तर बरं कसं व्हायचं ताप.
उद्या नको, उद्या नको,
हा
हम्म.
एका टायमिंगला प्यायचं आणि जायचं दे लग्नाला.
उद्या उद्या नाही,
उद्या सकाळचं प्यायचं, संध्याकाळचं नाही प्यायचं
उद्या
का? संध्याकाळी पितो मग
ए ती स्टेप्साची गोळी वर ठेव,
संडेला
खाली मुंग्या लागते त्या.
संध्याकाळी पितो.
गोड्याला मला नाही.
तुम्हाला घ्यायचं.
हम्म. आता बरं वाटायला लागलं बापू, तू हा औषध प्यायला ती. ताप आल्यावर काय सुचत नाही हो. रात्री औषध पिऊन पण पहाटेचा तापला होता.
हो परत ह्यांनी जाऊन बघा औषध पाजलं इथं बसून आणि परत मी उठून बघते तर औषध पाजून झालंय.
पुन्हा पहाटेचं मी औषध पाजलं.
मला उठवलं नाही बरं का ह्यांनी, कारण मला रात्री लई कणकण. आज तरी इराणा मला कणकण आहे, डोकं दुखतंय आणि चकारतंय, उभं राहिली चकारतंय. आता कसं हसायला लागला, आता मला भारी वाटायला तो औषध प्यायला.
हम्म.
म्हणा तो औषध पिते का?
हा भाई
हो हिला औषध प्यायला याडाय, पण हिला गोळ्या खायच नाही वाईट इथं.
खावा.
मग बरं कसं व्हायचं नाही खाल्लं.
बापून दमवलं पण शेवटी औषध प्यायला.
प्याला प्याला
गोळी भर लागते का बापू? हो बापू, गोळी भर लागते का? ती गोळी खाल्ल्यावर पाणी पित बघा. हे पाण्यावर झाकी काय तर पाणी उघड कसं ठेवलंय,
नाही किती एक गट आहे प्या पाणी.
त्याला लागतंय पाणी प्यायला पुन्हा.
अहो बाटली आहे की घातली, पाणी नसल्यामुळे बाटली आहे का पाणी पितोय. एकच राहिली आता. ए पी म्हणा पाणी.